तर ठाकरे बंधूंच्या महामुलाखतीचा टीझर प्रसिद्ध झालाय भ्रष्टाचाराच्या गोष्टी फडणवीसांनी करूच नयेत असं यामध्ये राज ठाकरे म्हणतात मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांची फडणवीसांवरती टीका पाहायला मिळते महाराष्ट्राला वीस वर्ष वाट का पाहावी मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करणं वेगळी करणं याच्यासाठीची ही सगळी खटाटोप या लोकांचा चालू आहे ही करप्शन आणि कन्फ्युजनची युती भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत राज्यकर्त्याचं प्रेम हे राज्यावरती असायला पाहिजे सत्तेवरती असतं का ही बसवलेली माणसं आहेत सगळी त्यातला बसलेला माणूस कोणीच नाही आणि बसवलेला जो माणूस असतो ना तो फक्त धन्याचा ऐकतो मालक एक मुंबईकर म्हणून मी आज जेव्हा घरातून बाहेर पडतो ना खरं सांगू तो मला लाज वाटते मुंबई खराब व्हायला एक काळ लोटला पुन्हा ते बघणार नाही पुढे लवकरात लवकर बर्बाद बाहेर पडलो तर जिथे मला दहा मिनिटं काही गोष्टींकडे राजकीय पक्ष म्हणून न बघता मला असं वाटतं राज्य म्हणून पाहणं गरजेचं दुर्दैवान मी असं म्हणेन की आजचे राज्यकर्ते हे मुंबईकर नाही आहेत मुंबईमध्ये मुंबईकरांना काय पाहिजे तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही साताऱ्यामध्ये ड्रग ची फॅक्टरी डेप्युटी सीएमच्या दारात पकड लोकांनी जर समजा मतदारात राग व्यक्त नाही केला तर मला असं वाटतं की ते मग आपण म्हणतो ना ते राजाने मारलं काय आणि पावसानं झोडलं काय तक्रार कोणाकडे तुम करायची तुमच्याकडे करणार लोक तक्रार म्हणजे आमच्याकडे फक्त तक्रार मत नाही आता हे जिथे निर्विवाद आले कोणीच नाही त्यांनी कसं दाखवायचं काळ वाटलेल्या नोटांमुळे नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे नोटाचा पण अधिकार गेला